त्यामध्ये आम्ही आयोडीनचे संप्लवन हा हा प्रयोग आज करून पाहणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला त्या प्रयोगाबद्दल साहित्य सांगत आहे. ही आहे नरसाळी, ही आहे मातीची चिनीची बशी, ही आहे वाळू, हे आयोडीन, हा दिवा, ही तिवई आणि ही जाळी.
आता आपण हा प्रयोग करायला चालू करूया.
संप्लवन म्हणजे स्थायू पदार्थाचे रूपांतर द्रवात न होता थेट वायू पदार्थात होणे, या अवस्थांतराला संप्लवन असे म्हणतात. यामध्ये आयोडीनचे खडे टाकले आहेत. आता यामध्ये वायू रूपांतर सुरू झाले आहे. या उपक्रमामुळेच आम्हाला समजले की संप्लवन म्हणजे काय. REAT अँड उमेद फाउंडेशनचे हा उपक्रम आमच्या शाळेत.